भिवा नको तू.
काय करू तू का बस तू हे कर.
उवा काय ग? उवा इथे डोसक्यात.
आता बघ कसा पिसकावला बघ त्याच्या आईला आणून. काय करू का विनू? विनू काय करू का? काय करणार तुला ते?
काय करणार नाही का बस.
काय करू को?
ए बाय, उतर उतर आता त्याच्या नाही तू उवा, उतर.
बुट्टी बुट्टी टाकल्यावर नाही खरं खाली पडणार की ते खाली जाणार नाही. नाही त्याला चावेल का?
नाही काय कर.
तसं केलं तर चावणार त्याला ते.
बरोबर नाही.
काय करू नकोस? हे मारू नको.
ए बाय, उतर उतर, त्याच्या नाही तू उवा. ए ए बाय, उतर उतर आता.
ते आले धरणारे कुठे आहेत खरं ते? हा पोतं टाकायला पाहिजे बघ, मग पोतं टाकून होईल बघ, अडकून बसेल त्याच्यात. ते वरती आहेत वाटते ना? होय, ते धरणारे वर असं आहे, काठी टाकून नको चावेल त्याला. वर आले म्हणे किती वर आहेत.
ए बाय, उतर उतर आता उतर. नाही नाही, उतर.
हे बघ या आईला काय करू दे या आई. हा अवघड आहे सगळं आता हे. हा आईला काय करू नको. उतरला बा, आलं गे. ते पोतं घेतल्यावर हे होईल बघ बा. अब हे पोतच पाहिजे बघ. वर आहेत म्हणे का ते धरणारी? पोतं पाहिजे बघ. तू असं काय करू आहे? पोतं ये. नाही बाबू बाबूच म्हणालोय. नाही बाबूच सांगालोय. हा हा बरोबर टाका तुझ्या. नाही चावत. हा आता आता वरबडी दे फक्त. हे टोना जा, टोना बाजूच कर दे. आता बघड ना तुमच्याकडे, बघड ना.
उतर वर बियाला उतर नाही.
नाही.